नमस्कार मित्रांनो, आज कुठेतरी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा पूर्ण होताना दिसते. आज कुठेतरी समाधान वाटेल. जो कृषी मंत्री रम्मी खेळत होता त्या कृषी मंत्र्याचा राजीनामा होताना अख्खी जनता पाहते आणि आपल्या बोलण्याची ताकद आज कुठेतरी पाहायला मिळते. मंगळवारी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांचा राजीनामा घेतला जाणार म्हणजे जाणार, त्याच्यात विषय नाही. कॅबिनेट व्हायच्या आधीच राजीनामा घेतला जाणार. पण दुसरी गोष्ट अशी आहे, माणिकराव कोकाटे साहेबांचा राजीनामा झाल्याच्या नंतर कृषी मंत्री पद कुणाला द्यायचं ह्याच्यात राजकीय वर्तुळात चर्चा खूपच रंगायला लागलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की धनंजय मुंडे परत कमबॅक करतायत, म्हणजे परत येत आहेत. माझं एकच मत आहे, अजूनही नीट सांगतोय, नीट ऐका, परत सांगणार नाही. माझं धनंजय मुंडे साहेब यांना कृषी मंत्री पद देताना अजिबात विरोध नाही. त्यांनी कृषी मंत्री व्हावं किंवा ना व्हावं हा सरकारचा प्रश्न आहे, सरकार त्याच्यावर विचार करेल. पण एक जनता म्हणून आम्हाला असं वाटतंय, म्हणजे मी स्वतः सांगतोय की संतोष देशमुख कुटुंबाचं काय झालं त्याला आधी न्याय द्यावा आणि मगच धनंजय मुंडे साहेबांना कृषी मंत्री पद द्यायला पाहिजे. आधी देशमुख कुटुंबाचा न्याय, कारण धनंजय मुंडे साहेबांचं पद कशामुळं काढलं? दोनशे दिवस ते काही बोलले नाही, त्यांचं पद कशामुळे गेलं? आणि मग तुम्ही परत धनंजय मुंडे साहेबांना पदावर का घेतायत हाही तितकाच महत्त्वाचा सवाल आहे ना. त्याच्या मागचा खरा गुन्हेगार कोण आहे हेही शोधलं पाहिजे. देशमुख कुटुंबामागचा धनंजय मुंडे साहेबांना आवर्जून पद द्या, पण देशमुख कुटुंबाला सुद्धा न्याय द्या, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.